राहाता तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या, विविध योजनांचे लाभार्थी यांना मिळणारी वागणूक तसेच तहसील कार्यालयात सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराविरोधात काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले असून आज काँग्रेस नेत्या प्रभावती घोगरे यांच्या नेतृत्वाखाली राहाता तहसील कार्यालयासमोर निदर्शने करत मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या सर्व प्रश्नांवर तातडीने उपाययोजना केल्या नाही तर काँग्रेस पक्ष आणि शेतकऱ्यांच्या वतीने तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी घोगरे यांनी दिलाय.
कडे लक्ष देत नाही, खूप वेळ ताट कळत बसून ठेवतात. संजय गांधी निराधार योजना असतील, काही कामे असतील, त्या संदर्भात निवेदन दिले. तसेच युरिया खताची, शेतकऱ्यांना युरिया खत वेळेवर मिळत नाही, त्याची खूप त्रुटी आहे, ते शेतकऱ्यांना मिळावं यासाठी आलो होतो. दुधाच्या प्रश्नाबाबतही अनुदान, दुधाचे अनुदान शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही, या संदर्भात निवेदन देण्यासाठी आज तहसीलदार कचेरीत आलो होतो. आणि तसेच आताच सचिनजींनी सांगितलं का ते जे इलेक्ट्रिक मीटर आहेत, डिजिटल मीटरच्या बाबतीतही शंका आहे, त्याची बिलं जास्त येतात, त्याकडेही लक्ष द्यावं या संदर्भात आलो होतो. हे निवेदन आता आम्ही दिले, याकडे जर तहसीलदार कार्यालयाने लक्ष दिले नाही तर आम्ही सर्व शेतकरी वर्गाने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
या सरकारने सातबारा कोरा करून द्यायचं ठरवलं होतं, परंतु त्या दिरंगाई करत आहेत, जाणीवपूर्वक मतं त्यांनी घेतली आणि या शेतकऱ्यांना अंगठा दाखवला. आज परिस्थिती अशी आहे की जवळजवळ दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. पेरण्या करायला लावल्या शेतकऱ्यांना, परंतु आता पाऊस गायब झालेला आहे. आलेली पिकं जिरायत भागातील जळायला लागलेली आहेत. त्यांनी कर्ज भरायचं कसं? आणि ही मोठी समस्या शेतकऱ्यांपुढं आहे. म्हणून या सरकारने जर या शेतकऱ्यांची ही कर्जमाफी सातबारा कोरा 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 करण्याचं जे आश्वासन दिलं आहे ते लवकर पाळलं नाही तर काँग्रेस सरकार आणि त्याचबरोबर शेतकरी संघटना मोठं असं आंदोलन करणार आहे.
तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या आरेरवीच्या संदर्भामध्ये आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार साहेबांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या निदर्शनास काही महत्त्वाच्या बाबी आज आणून दिलेल्या आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्यातले त्यात दुधाचा दराच्या बाबतीत आणि दुधाच्या अनुदानाच्या बाबतीत देखील आम्ही आज त्यांना मागणी केलेली आहे. त्याचबरोबर जे आपत्तीचं अनुदान आहे ते देखील शेतकऱ्यांना किंवा जे आपत्तीने जे ग्रस्त आहेत त्यांना त्याचं अनुदान तातडीने मिळावं. त्याचबरोबर जे डोलसाठी महिला या ठिकाणी येतात त्यांना हेलपाटे या ठिकाणी मारून मारून म्हणजे डोलच्यापेक्षा जास्त पैसे त्यांची इथं हेलपाटे मारण्यात जातात. हे सगळं अत्यंत चुकीचं आहे. राहाता तालुक्यामध्ये शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये अनागोंदी कारभाराने या ठिकाणी थैमान घातलेला आहे. या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आम्ही आज तहसीलदारांच्या काही बाबी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर डोलच्यासाठी जे ऑनलाईन त्या ठिकाणी काम बघणारे जे काही कर्मचारी आहेत ते देखील तिथल्या महिलांशी अतिशय उद्धटपणे ते वागतात. हा देखील गंभीर विषय आम्ही नायब तहसीलदार साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. त्याचबरोबर जे वीज मीटर नवीन मीटर या ठिकाणी पूर्ण मतदारसंघामध्ये डिजिटल मीटर बसवलेले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे किंवा त्यांनी ते मीटर बसवण्यास बंदी घातलेली आहे, त्या कंपनीला त्यांनी बंद केलेलं आहे. तरी देखील महावितरणचे लोक किंवा कोण जे संबंधित लोक आहेत ते मीटर तिथं त्या ठिकाणी येतात आणि बसून जातात, त्या लोकांना माहिती पण नसतं. आणि बिलाचं प्रमाण इतकं आहे म्हणजे ज्या घरात एक ट्यूब आणि जर एक TV असेल तिथं बिल त्याला जर 400-500 येत असेल तर ते 4 आणि 5 हजार रुपये बिल यायला लागलेलं आहे. इतकी मोठी तफावत कशी काय असू शकते? सरकार फक्त आता गरिबांची खिशे कापायला निघालेलं आहे. याच्या विरोधात आम्ही आज प्रशासनाच्या लोकांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. 8 दिवसामध्ये याबाबत जर निर्णय झाला नाही तर आम्ही या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढणार आहोत काँग्रेसच्या वतीनं.
तहसीलदार यांच्या अनुपस्थितीत नायब तहसीलदार हेमंत पाटील यांनी मागणीचे निवेदन स्वीकारले. यावेळी काँग्रेसचे सरचिटणीस विक्रांत दंडवते, राहाता तालुका काँग्रेसचे अध्यक्ष पंकज लोंढे, सचिन चौगुले, उत्तमराव घोरपडे, आप्पासाहेब घोगरे, भास्करराव आहेर, दिलीप घोगरे, उत्तमराव मते, सदाशिव गाडेकर, नितीन सदाफळ, अमोल आरणे, वसंतराव काळे, पोपट घोगरे, अण्णा तुपे, संपतराव आहेर, सचिन उर्फ मुन्ना आहेर, श्याम घोगरे, सुहास आहेर, गौतम आहेर यांच्यासह महिला प्रतिनिधी वर्षाताई घोगरे आणि अनेक शेतकरी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. MY NEWS bureau, Rahata.